Nasir electronics mobile computer furniture e bike भांडी सेंटर सलगरे. लग्न समारंभासाठी लागणारी भांडी, संसार सेट, फर्निचर, मेकअप सर्व साहित्य 30 टक्क्यांपर्यंत डिस्काउंट. तसेच जुने आणून द्या, नवीन घेऊन जा. तसेच आमच्या सेवेत आता सलगरेत ई बाईकची अधिकृत भव्य शोरूम. इलिगो कंपनीची ई बाईक, तेही फक्त 40,000 रुपयांपासून पुढे. 60 ते 70 किलोमीटरच्या मायलेजसहित एक वर्षाची वॉरंटी, 4 ते 5 हजार रुपयांचा भरघोस डिस्काउंट. आमच्याकडे उधारी सुरू आहे. तसेच बजाज फायनान्सची सोय उपलब्ध. कोणताही जुना फ्रीज, टीव्ही, सोफा, कपाटावर एक्सचेंज ऑफर. आमचा पत्ता: Nasir electronics and mobile shoppe, computer e bike भांडी सेंटर, पोस्ट ऑफिस समोर, सलगरे.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
Miraj तालुक्यातील बेळंकी येथील ग्राम महसूल कार्यालय व मंडळ अधिकारी कार्यालयात राष्ट्रीय ध्वज पायरीजवळ लावल्याच्या प्रकाराने गावभर खळबळ उडाली आहे. स्वातंत्र्य दिनाच्या पार्श्वभूमीवर देशभरात हर घर तिरंगा या मोहिमेची उत्साहवर्धक चळवळ सुरू असताना अशा प्रकारचा अनादर केल्याचा आरोप स्थानिक नागरिकांनी केला. गुरुवारी सकाळच्या सुमारास ग्राम महसूल कार्यालयात प्रवेशद्वाराच्या पायरीलगत राष्ट्रीय ध्वज लावलेला दिसल्याने काही नागरिकांनी संताप व्यक्त केला. राष्ट्रीय ध्वज कोडनुसार अशा ठिकाणी ध्वज ठेवणं अनुचित ठरते, याची जाणीव तक्रारदारांनी संबंधित अधिकाऱ्यांना करून दिली. घटनेची माहिती मिळताच तक्रारदाराने दूरध्वनीवरून मंडळ अधिकाऱ्यांकडे चौकशी केली असता काही वेळातच संबंधित ध्वज काढून आत ठेवण्यात आला. पायरीजवळ लावलेला ध्वज पाहून गावातील नागरिकांमध्ये नाराजी पसरली आणि हा प्रकार गावात चर्चेचा विषय बनला. स्वातंत्र्य दिनाच्या आधीच झालेल्या या चुकीमुळे प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. या संदर्भात माहिती देताना मंडलाधिकारी अभयकुमार शेट्टे यांनी स्पष्ट केले की हर घर तिरंगा मोहिमेच्या अनुषंगाने हा ध्वज लावण्यात आला होता. मात्र सक्तीने ध्वज फडकवण्याबाबत कोणतीही सूचना नव्हती. प्रत्येक गावात ग्रामपंचायत कार्यालयातच राष्ट्रीय ध्वज फडकवला जातो. हर घर तिरंगा ही कृती मोहिमेचा एक भाग म्हणून केली होती. तथापि नागरिकांच्या तक्रारीनंतर तात्काळ ध्वज काढून आत ठेवण्यात आल्याने मंडळ पुन्हा एकदा चर्चेत आला आहे. अनेकांनी असा प्रश्न उपस्थित केला की ध्वजाला पायरीजवळ ठेवण्याऐवजी इतर कोणत्याही उंच आणि सन्माननीय ठिकाणी फडकवता आला असता. राष्ट्रीय ध्वज हा देशाचा गौरव आणि अभिमानाचे प्रतीक असल्याने त्याच्या सन्मानाचे पालन करणं हे प्रत्येक सरकारी यंत्रणा आणि नागरिकांचे कर्तव्य आहे. ध्वज कोडनुसार ध्वज जमिनीला किंवा पायऱ्यांना स्पर्श होईल अशा ठिकाणी ठेवणे हा त्याचा अनादर मानला जातो. त्यामुळे अशा प्रकारच्या घटना टाळण्यासाठी प्रशासनाने अधिक दक्ष राहण्याची गरज आहे. स्वातंत्र्य दिनाच्या पार्श्वभूमीवर घडलेली ही घटना ग्रामस्थांमध्ये चर्चेचा विषय ठरली.